हाय फ्रेंड्स, चला तर आता आपण कांद्याचं रोप आहे ते घ्यायला चाललो आहे. म्हणजे ते आता आपल्या शेतातून काढायचं आहे. उद्या आपली कांदा लावणी चालू होणार आहे, तर आज आपण काढणार आहोत ते कांद्याचं रोप आणि उद्या कांदे लावणार आहोत. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते कांद्याचं रोप कसं काढतात वगैरे. त्या पहिले पण बघितलेलं आहे आपण, तर तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. आता आमची स्वतःच्या शेताचं चालू आहे, आता आमच्या स्वतःच्या शेतात लावणार आहे उद्या कांदे. तर आता आज आपण रोप काढायला जाऊया. आता आजची आणि उद्याची कांदा लावणीची व्हिडिओ दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, कारण मग ते खूपच छोटी होईल व्हिडिओ त्याच्या. चला तर मग जाऊया, दाखवते तुम्हाला मी कांद्याचं रोप. ठीक आहे, हे बघा आता आपण आलोय आपल्या शेतात. हे बघा आता आपण शेतामध्ये आलेलो आहेत आपल्या. हे बघा, हे सगळं आपल्याला आता काढायचं आहे आणि उद्या कांद्याची लावणी आहे, त्यासाठी आज काढायचं आहे. ते 2 दिवस काढून ठेवू शकतो तसं, पण लगेच लावायला लागतं ते. तर हे बघा असं आता काढायला आलेले आहेत सगळेजण. हे बघा असं काढतायत आणि हे बघा आता असं बांधणार आहेत, हे असं बांधणार आणि मग असे बांधून ठेवून देणार उद्यासाठी, आणि नंतर त्याला थोडंसं असं कापून मग उद्या ते लावणार. मग उद्याची पण कसं लावतात ते पण दाखवते मी उद्या तुम्हाला, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल उद्याचं पण. ठीक आहे, तर चला एक आपण पण जरा मदत करूया. ठीक आहे, हे बघा काढून दाखवते तुम्हाला.
हे हाय हाय.
हे बघा असं काढायचं, तर असं चटकायचं. चालू ठेवू आपण व्हिडिओ.
एक हो मुक्ती ते चिरकुट फायदा बिडायला दाखवलं का नाही त्यांना?
हां काय
बाळूचं फायद्याला दाखवलं
नाही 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 ते नाही दाखवलं.
का?
आता ते काढलेले आहेत, आता हे बांधतात बघा. आता हे आपण ते फाडलेले आहेत साडीचे, त्याचं असं बांधणार,
लयच भारी येते.
असं बांधून ठेवून द्यायचं आणि उद्या बायका येतील त्यांना द्यायचं लावायला एक एक. किती बांधून ठेवलं बघा.
नाचून चाललं होता.
बघा दरवर्षीप्रमाणे यावर्षी कांद्याला काय भाव नाही आहे, पण काय करणार, जमीन तर अशी ठेवू शकत नाही, त्यामुळं परत आम्ही लावतोय कांदे. चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये कांदा लावणी दाखवू आम्ही तुम्हाला. ठीक आहे, चला आता तर मी चालले घरी. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कांदा लावणीचा व्हिडिओ. तर सगळीकडे कांदा लावणी आता चालू झालेली आहे, तर दाखवते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला.
चला तर फ्रेंड्स, आता आपली कांदा लागवड चालू झालेली आहे. तर कालच्या ह्याच्यामध्ये आपण ते बी कांद्याचं काढून ठेवलं. आता लागवड आहे आपली, म्हणजे अर्धी झाली पण आहे. तर बाकीचे दाखवते तुम्हाला लावताना, ठीक आहे. तर आता कांदा लागवड चालू झालेली आहे आपली, तर दाखवते तुम्हाला कांदा लागवड आपल्या शेताची आहे स्वतःच्या. म्हणजे आपण दुसऱ्याला करायला देतो शेत, त्याच्यामध्ये म्हणजे अर्धे अर्धे वाटणी असते अशी. म्हणजे आपल्याला काही कामं वगैरे करायला तिथं जावं लागत नाही, सगळं तेच लोकं करून घेतात. पण आपण एक मदत म्हणून जातो कधीतरी वगैरे, नाही का? ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला कांदा लागवड. आता सगळीकडे चालू आली आहे कांदा लागवड, तर सगळेच शेतकरी लावतात कांदा. ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला मी आता. हे बघा, हे असे आता आज पण काढून ठेवलेले आहेत हे बी. आता हे बी जाऊन लावायचे, ठीक आहे. ते बघा अजून एवढे रोप बोलतात त्याला कांद्याचं. तर हे बघा अजून एवढं बाकी आहे, तर हे एवढं काढलेलं आहे. तर जाऊया पुढे आपली लागवड तिकडे. चला चला आता जाऊया शेताकडे, लागवडीच्या इकडे. बायका आलेल्या आहेत, लावणी कधी सकाळपासूनच चालू झालेली आहे, तर मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, चला तर मग जाऊया. बघा बायका आलेल्या आहेत कांदा लागवडीसाठी. हे बघा. <laughs> चला आपण तिकडे जाऊया, बोलवतात आपल्याला. चला जाऊया आता. हे बघा पाणी सोडलेलं आहे आणि इथं लागवड चालू झालेली आहे, सकाळपासून झालेली आहे लागवड चालू. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आपण कांदा लागवड.
त्याच्याने माझेच बोलायला.
हां, हे बघा असे बी देतात कांद्याचं रोप आणि ते लावतात. हे बघा,
हा, अजून का?
हां अजून पाहिजे. हे बघा असं फेकतात, संपलं का त्यांच्याकडचं बी. हे बघा स्पीड बघा कांदा लावायचा. हां, ह्या मालकीन बाई येतात का शेताचे मालक.
ए, टाकू नका. आता पेट दाखव त्यांना आता बाय आधीच जोर जोर.
हे बघा हे सगळं त्यांचं शेत आहे, इकडे पण आहे इकडे पण.
म्हणायचंय का त्यांचं आहे म्हणती.
आता ते बघा प्रगतिशील शेतकरी, सगळं शेतीतली माहिती यांना बरोबर आहे. तुम्हाला काय माहिती हवी असेल तर सांगा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही तुम्हाला देऊ.
आपला नंबर सांग.
हा हे बघा चालू आहे लागवड, भरपूर आहे अजून. आता हे पूर्ण झालं की हे मागचं आहे, आता इथे लावणार ते लोक, हे झालं की इकडे लावणार. हां, हे आपले सबस्क्रायबर पण येतात का अर्धे ह्याच्यामध्ये.
या बघा आता बोलतायत आपल्याशी. हां थांबा, हां बोला बोला.
हाय, आता कांदे लागवड चालू आहे आमची.
हां
बोल पुढे.
Start start.
या कांदे लावायला कसं असतंय कळत म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याच्या भावना.
हां हे बघा मित्रांनो, असे कांद्याचे जी रोपं आहेत असं जागोजागी ठेवलं जातं. हे बघा आता पाणी सोडलं आहे ना, आता बायका येतील एका एका ह्याच्यामध्ये रोमध्ये, एका एका रांगेमध्ये दोन दोन बायका असतात आणि त्या लावतात. असं बघा पाण्याचं चिखल केले थोडंसं आणि ह्याच्यात सहज जातं लावायला. ठीक आहे, चला तर आपण पण थोडीशी मदत करूया त्यांना कांदे लावण्यासाठी. ठीक आहे, ऊन लागतंय, खूप ऊन लागतंय, एवढ्या उन्हात बायका काम करतात. हे बघा काय करणार, तरी पण कांद्यांना भाव नाही आहे. तर बघू शकता, हे बघा असे सगळ्या ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत कांद्याची रोपं. हे बघा आता बायका इकडचं झालं सगळं किंवा इकडे येतील आणि इकडनं परत चालू करतील कांदे लावायला. हे बघा आता चाललोय आपण. इकडे खूप चिखल आहे बघा, खाली पाय जातात एकदम खाली. जाऊ दे आता काय <laughs> व्हिडिओ काढायचा आपल्याला म्हणल्यावर. हे बघा लागवड चालू आहे. तर आता सगळीकडेच लागवड चालू झालेली आहे, कांदे लागवड.
म्हणायचं 2 महिने लागवड चालू आहे.
हा अजून 2 महिने लागवड चालूच राहील असे, बरोबर ना हो?
हा, 2 महिने.
आता लावलेत ना कांदे तर एप्रिल मे मध्ये ते काढायला येतील कांदे, म्हणजे तयार होतील ते. हे बघा मागे मेथीचं वावर दाखवलेलं ना, त्यांचं नुकसान झालं, यांचं होतं ते.
हा, ते नाही परवडलं.
का हो परवडलं का तुम्हाला? आणि ते खालचं वावर तर असं सोडलं ना.
ते दिलं सोडून. धना भाजी, कोथंबीर, मुळा,
बघा एवढं त्यांनी.
टमाटर. मुलांनी चांगला एंटरटेनमेंट होतंय.
हा बघा म्हणजे किती नुकसान होतं शेतकऱ्यांचं बघा. हे बघा त्यांनी सांगितलं आता पण काय करणार, अख्खं वावर त्यांनी मेथीचं वगैरे ते सोडून दिलं, असं सोडून दिलं, कोणी पण येऊन कोणी पण घेऊन जातं, काय परवडतच नाही ना. त्यांचं भांडवल पण निघालं नाही त्याच्यामध्ये. 50,000चं वावर ते 5,000त मागत होते, मग काय परवडते? त्यांचं भांडवलच लागलं त्यांना 12,000, मग त्यांनी असं सोडून दिलं, लोकांनी गेलं फुकटमध्ये घेऊन गेले. त्यामुळे चला आता आपण थोडीशी कांदा लागवड करूया आणि जाऊया. हे बघा हे रोप आहे, पहिले पण मी तुम्हाला दाखवलंय कसं लावायचं, असं लाईनमध्ये लावायचं बघा, पडायची मी याच्यात. हे बघा,
आता पिता झाले वगैरे काय ते आपण दाखवायचंच म्हणलं, त्यांना सांगायचं म्हणल्यावर पाहिजेनच ना.
हे बघा असं लावतात. चल तर फ्रेंड्स आता आपण घरी चाललोय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.